बुद्धीदात्या गणपती बाप्पाचा उत्सव हा केवळ भक्तिभावाचा नव्हे तर संस्कृती, परंपरा आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचा उत्सव आहे. परंतु प्लास्टर ऑफ पॅरिस, थर्माकोल, रासायनिक रंग यांच्या अतिरेकी वापरामुळे या उत्सवावर प्रदूषणाचे सावट पसरू लागले आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील कलासक्त कैलास देसले या कुटुंबाने बाप्पाच्या स्वागतासाठी पर्यावरणपूरक आरास बनवून भाविकांसाठी निसर्गस्नेही मखराचे विविध पर्याय उपलब्ध केले आहेत. ठाण्यातील शिवसमर्थ विद्यालयाजवळील देसले यांच्या हेरंब आर्ट्सच्या कार्यशाळेत गेली अनेक वर्षे गणपती बाप्पाची मखर तयार केली जात आहे. या कामात कैलास देसले यांच्यासोबत त्यांच्या पत्नी मनीषा तसेच मुले भाग्य आणि यश यांचाही उत्साही सहभाग असतो. कटिंगपासून फिटिंगपर्यंत, नक्षीकामापासून रंगसजावटीपर्यंत संपूर्ण कुटुंबच या मखर कार्यात रंगलेलं आहे. चित्रकार असलेला भाग्य विविध पॅटर्न साकारतो, तर बासरीवादक यश मंडपाची कलात्मक सजावट करतो. कैलास देसले यांनी मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत सहाय्यक कला दिग्दर्शक म्हणून केलेल्या अनुभवाचा वापर बाप्पांची विविधरंगी मखर साकारण्यात सहज दिसून येतो. यंदाच्या सजावटीचा केंद्रबिंदू आहे बांबूंची चटई. बांबू ही नैसर्गिक, टिकाऊ आणि वेगाने वाढणारी सामग्री असल्याने ती पर्यावरणपूरक सजावटीसाठी आदर्श मानली जाते. बांबूंच्या चटईला रंग देऊन, नक्षीकाम करून, पाने, फुले, मातीचे दिवे जोडून मंदिराचा आकार देण्यात आला आहे. पौराणिक छत्र, झुंबर, कोकणातील मंदिरांची झलक, कापडी झालर आणि लाकडी पट्ट्यांनी सजलेले सिंहासन आदी कलात्मक गोष्टींनी या आरास अधिकच देखण्या आणि आकर्षक दिसत आहेत. बाजारात चकाकणाऱ्या थर्माकोल आणि रासायनिक रंगांच्या आराशीत देसले कुटुंबांचा हा बांबूंच्या चटईतून साकारलेल्या बाप्पाचा दरबार खरे तर पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे उत्तम उदाहरण ठरले आहे.
मी हेरंब आर्ट्समधून बोलते, मनीषा देसले. आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हेरंब आर्टने इको फ्रेंडली मखर आणले आहेत, जे बांबूच्या चटयांपासून लाकडाच्या पट्ट्या, सजावटीसाठी डेकोरेशनला झालर, लेस, गोंडे, टोटली सगळं इको फ्रेंडली वापरून मखर छान बनवलेले आहेत. सगळ्यांनी इको फ्रेंडली मखर घ्या, शाडू मातीच्या मूर्त्या घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी हेरंब आर्ट्समधून कैलास देसले बोलतो आहे. दरवर्षी बाप्पासाठी आम्ही बाजारात इको फ्रेंडली मखर आणतो. यावर्षीसुद्धा गणपती बाप्पासाठी नवीन नवीन व्हरायटीमध्ये मखर आणलेले आहेत. बांबूच्या चटयांपासून, कापडीपासून आणि ज्यूटपासून असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मखर आम्ही बाजारात आणलेले आहेत. ह्याच्यामध्ये मंदिरं आहेत, सिंहासनं आहेत आणि हे मखर सर्वांनी घ्यावे आणि इको फ्रेंडली मखर आणि इको फ्रेंडली मूर्ती घ्याव्या ही सर्व जनतेला आव्हान आहे. कारण दिवसेंदिवस कचरा होत चाललेला आहे, भरपूर पाणी प्रदूषित होत आहे. म्हणून हे सगळं टाळण्यासाठी आपण इको फ्रेंडली मखर आणि शाडूच्या मूर्ती घेण्यासाठी सर्वांना मदत करावी ही हेरंबाची आशा आहे. सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे का?